मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, निवडणुकीमध्ये आपापल्या पक्षाचा प्रचार त्या त्या पक्षाचे लोक करत आहेत, पण हे करत असताना या नेत्यांना असं वाटते की आपण कुणाच्या बाबतीत विरोधात बोललो किंवा त्याला काही अर्वाच्या शब्दामध्ये आपण काही जर बोललो तर निश्चित त्यांना असं वाटते की आपलं भाषण किंवा आपला प्रभाव त्या सभेवर आणि समोरच्या लोकांवर पडते असं वाटते. मध्यंतरी काल परवा योगेश्वर टिळक नावाची एक व्यक्ती चांदूर बाजार या गावामध्ये झालेल्या एका भारतीय जनता पक्षाच्या जाहीर सभेमध्ये बोलताना काहीतरी अभद्र बोलून गेली आणि त्यांच्या त्या बोलण्याच्या प्रतिक्रिया राज्यामध्ये तमाम बारी समाजामध्ये उमटत आहेत आणि त्यामुळे या टिळक महाशयांची संपूर्णतः बारी समाजामध्ये शीतू होत आहे. टिळक टिळेकर म्हणाले की बारी समाज बोटावर मोजा एवढा आहे, बोटावर. मंडळी, मी असं म्हणतो की आपण बोटावर मोजण्याने त्याहीपेक्षा सूक्ष्म सूक्ष्म असलेले समाज एकत्र करत करत राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आपलं सरकार कसं येईल, आपले आमदार कसे येतील, आपले लोकप्रतिनिधी कसे जास्त मोठ्या संख्येने येतील हा प्रयत्न करत आहे. मग या टिळेकरांना या नेमक्या बारी समाजाबाबतीत आणि ह्या बोटावर मोजण्या एवढं आहे असं कशावरून वाटलं, कशावरून वाटलं? चांदूर बाजारच्या सभेमध्ये तुम्ही बोललात, तिथे सामाजिक समीकरणं मांडली असतील, पण ज्या चांदूर बाजारच्या मतदारसंघामध्ये किंवा त्या एरियामध्ये तुम्ही जेव्हा भाषण केलं त्या सभेमध्ये, तर तुम्हाला हे तरी माहीत आहे काय टिळेकर की त्या मतदारसंघामध्ये बारी समाज किती आहे, अचलपूरमध्ये किती आहे, दर्यापूरमध्ये किती आहे, अंजनगावमध्ये किती आहे, मोर्शीमध्ये किती आहे, नागपुरात किती आहे, जालन्यामध्ये किती आहे, राज्यामध्ये किती मोठ्या संख्येनं हा समाज माहीत आहे का? मध्यंतरी वर्षभरापूर्वी शेगावला जे अधिवेशन झालं अखिल भारतीय स्तरावरचं, त्यामध्ये सर्वाधिक बारी समाज हा महाराष्ट्रातील होता. इतर राज्यातील सुद्धा मोठ्या संख्येने लोक तिथं आले होते. त्यामुळे लाखो लोकांचा समुदाय हा बारी समाजाने त्या दिवशी दाखवून दिला. आणि या मेळाव्याला तुमच्या भाजपाचे मोठे मोठे नेते, जालन्याचे खासदार असतील, जळगाव मतदारसंघाचे आमदार संजय कुटे असतील किंवा इतरही पक्षाचे बच्चुकडू असतील तुमच्याकडचे, इतरही गणमान्य राजकारणी त्या सभेला होते. आणि त्या दिवशी बारी समाजानं आपली अवकात, जात आणि संख्या दाखवून दिली.
आणि काय मागणी केली त्यावेळेस की बारी समाजाचा आराध्य दैवत असणाऱ्या संत रूपलाल महाराज यांचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे आणि बारी समाजाच्या उन्नतीसाठी म्हणून बारी समाज उन्नती मंडळ किंवा एक आर्थिक मंडळ या समाजाला मिळालं पाहिजे. कारण पारंपरिक या समाजाचा जो व्यवसाय आहे तो विळ्याच्या पानाचा व्यवसाय आहे, मुस्लिम उत्पादक आहेत आणि मसाल्याचे पदार्थ उत्पादक करणारा हा समाज आहे आणि प्रचंड मातीशी इमानदारीने जगणारा हा समाज आहे. आपल्या ज्या ज्या परिसरामध्ये पाण्याची व्यवस्था आहे त्या त्या ठिकाणी आपले आपले उद्यम ते करतात आणि त्यातून आपली प्रगती करणारा हा समाज आहे की जो राजकारणामध्ये कधीही आपला वाटा मागत नाही. पण गेल्या दहा पाच वर्षापासून हा समाज राजकारणामध्ये आपला वाटा मागतोय. कारण लहानसहान समाजाचे लोक, मग ते काँग्रेसमध्ये असतील, भाजपमध्ये असतील, इतर पक्षामध्ये असतील, वंचितमध्ये असतील, या पक्षांनी त्या लोकांचा विचार केला आणि त्यांना उमेदवाऱ्या दिल्या. तर काही ठिकाणी बारी समाज तुमच्या पाठीशी आहे काय हे विचारूनच उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. आमच्या जळगाव जामोद मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघातील आमदार संजय कुटे जे भारतीय जनता पक्षाचे आहेत, हे तब्बल वीस वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांना तरी तुम्ही विचारलं का कधी की बारी समाज किती टक्के आहे? बोटावर मोजा एवढा आहे की हाताच्या पाच बोटाला हाताच्या पाच बोटाचे जेवढे कांडे आहेत त्याच्या संख्येत आहे. आणि त्या समाजाने आपल्याला किती वर्ष या मतदारसंघाला लोकप्रतिनिधी केलं आणि याची जाण आणि भान संजय कुटेंना होती आणि म्हणूनच त्यांनी त्या मेळाव्यामध्ये किंवा ते जे काही करताना करायचं होतं, बारी समाजाला न्याय द्यायचा होता, त्यासाठी म्हणून न्यायदानाचं काम संजय कुटे यांनी सर्वात मोठं केलं. जालन्याच्या खासदारांनी सुद्धा, कारण त्यांच्याबरोबर सुद्धा खूप मोठा बारी समाज आहे, त्यांनी सुद्धा तिथे प्रयत्न केला. प्र प्रकाश आंबेडकर हे सुद्धा त्या सभेला होते, बच्चुकडू होते. या सर्वांनी तमाम लोकांनी बारी समाजाच्या संख्येची दखल घेतली आणि आपापल्या मतदारसंघामध्ये हा समाज आमच्या पाठीशी असल्यामुळेच आम्ही राजकारणामध्ये आज आहो यशस्वी झालेलो आहोत. पण टिळेकर बोलताना बारी समाजाबद्दल त्यांचा आकस दिसून आला, कारण त्या मतदारसंघात कदाचित टिळेकर ज्यांच्या प्रचारासाठी आले होते त्यांच्या उमेदवाराला बारी समाजांनी मतदान केलं नसेल आणि त्यामुळे त्यांना असं वाटते की बारी समाज बोटावर मोजा एवढा आहे. पण बारा बलुतेदार समाजामधील सर्वात मोठा समाज जर कोणता असेल तर तो बारी समाज आहे. विड्याची पानं विकणारा समाज आहे. गावाखेड्यामध्ये विड्याची पानं विकणारे लोक बारी आहेत, उत्पादित करणारे बारी आहेत आणि हा पानविड्या उत्पादित करणारा समाज आणि ज्याला तुम्ही बोटावर मोजक्या एवढं म्हणता की ज्या बाबतीत सांगायचं म्हणजे जळगाव जामोदमध्ये जवळपास सत्तावीस हजार बारी समाज आहे, बुलढाण्यामध्ये आठ ते दहा हजारापर्यंत हा समाज आहे, जालन्यामध्ये सुद्धा दहा ते पंधरा हजारापर्यंत हा समाज आहे, दर्यापूरमध्ये सुद्धा अंजनगाव वगैरे सुरजी हे घेता विचार केला तर इथं सुद्धा पंचवीस ते तीस हजारापर्यंत हा समाज आहे. अमरावतीमध्ये त्याही सारखाच अमरावतीमध्ये समाज आहे. बडनेरा असेल, इतर काही जिल्हे असतील किंवा मतदारसंघ असतील, या तमाम सर्व मतदारसंघामध्ये बारी समाज बऱ्यापैकी आहे. मोठा आहे असं आम्ही म्हणणार नाही, पण हा समाज कालपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्याच पाठीशी राहिलेला आहे. नागपूरमध्ये जे काही एक आमदार आहेत बारी समाजाचे, ते सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवकाशी संबंधित असल्यामुळे devendrafadnavis यांनी त्यांना विधान परिषदेवर घेतलेलं आहे, ते तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे बारी समाज याशिवाय अकोटमध्ये कधी काळी प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन विकास आघाडीच्या वतीनं त्यांना जी उमेदवारी दिली आणि त्यावेळेस रामदास बोडखे हे आमदार झाले, नंतर मंत्री झाले. त्यामुळे बारी समाज तेव्हापासूनच दखलपात्र झालेला आहे. राज्यामध्ये विविध ठिकाणी खानदेश असतील, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी या बारी समाजाचे मोठे मोठे मेळावे झालेले आहेत आणि या मोठ्या मोठ्या मेळाव्यातून या समाजाने आपली ताकद दाखवली आहे. पण राजकारणामध्ये आम्हाला उमेदवारी हवी असा दावा या समाजाने पाहिजे तेवढ्यापर्यंत कुठंच केलेला नाही. त्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल टिळेकर की हा समाज बोटावर मोजण्या एवढा आहे आणि या समाजाची आपण दखल घेतली नाही तरी चालते. मला टिळेकरांना हे सांगायचं आहे की साहेब, भारतीय जनता पक्षामध्ये जे काही बोलघेवडे नेते आहेत त्यामध्ये तुमच्यामुळे अजून एक भर पडलेली आहे. आणि काही ठिकाणी सांगितलं जाते की आमच्या विरोधात नरेटिव्ह हे केल्या जाते, फैलवल्या जाते, नरेटिव्ह तयार करतात. मंडळी, मला हे सांगायचं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये जर हे टिळेकर असं बोलले नसते तर माझ्यासारख्याला बोलायची संधी मिळाली नसती किंवा बारी समाजामध्ये यांच्याप्रती नाराजी झाली नसती. पण तुम्हीच असं बोलता की ज्या समाजाचं मतदान हजारोच्या संख्येने तुम्हाला इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये गरजेचं असते आणि त्याच्या भरोशावर खरी शीख भरण्याचं काम खरी शीख भरण्याचं काम हा बारी समाज कित्येक मतदारसंघामध्ये करत आहे. पण अशी परिस्थिती असताना याचं तुम्हाला जाण आणि भान नाही, त्यामुळे तुम्ही तिथं बोलून बसले. पण आज राज्यातील ज्या ज्या ठिकाणी तुमच्याच पक्षाच्या पाठीशी असणारा हा समाज आज तीव्र नाराज झालेला आहे, कारण तुम्ही या समाजाला एक प्रकारे अत्यंत नगण्य समजलेला आहे. आम्ही सत्तेमध्ये वाटा मागत नाही. ज्या कुण्या पक्षाने आम्हाला सत्तेत वाटा देण्याचा प्रयत्न केला त्याच्याही आम्ही पाठीशी राहीन. आम्हाला काय पिण्या म्हणजे पाण्याची व्यवस्था, शेतीची व्यवस्था आणि वातावरण जर पद्धतशीर असलं तर आम्ही त्या ठिकाणी आम्ही शेती करतो, उदरनिर्वाह करतो आणि आमचा प्रपंच करतो. पण मध्यंतरी तुमच्याच सरकारने शेगावच्या अधिवेशनानंतर जे काही बारी समाजाला न्याय दिला आणि तो न्याय दिल्यानंतर ते कदाचित टिळेकर त्या कार्यक्रमाला नव्हते, त्यामुळे तुम्हाला माहीतच नाही की हा समाज किती आहे महाराष्ट्रात, देश पातळीवर किती मोठा समाज आहे. त्यामुळे या समाजाबद्दल असं बोलून टिळेकर यांनी या समाजाची एक प्रकारे अवमान केला आहे, अपमान केला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत जर या समाजामध्ये आता असा नेरेटिव्ह जर सेट झाला की ज्या भारतीय जनता पक्षाला आतापर्यंत या बारी समाजाने विधानसभेमध्ये कित्येक मतदारसंघामध्ये उभारी दिली, त्याचे आमदार विधानसभेत पोहोचवले, त्यांनी टिळेकरांना आता समज दिली पाहिजे. मी तर संजय कुटेंना बाबतीत हे सांगेल की संजू भाऊ, तुम्ही या टिळेकरांना समज द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही असं बोलून चूक केलेली आहे, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातील बारी समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे की माझ्याच्यानं चुकून बोलल्या गेलं. पण जोपर्यंत तुम्ही त्यांच्याशी बोलणार नाही किंवा देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी सांगणार नाही किंवा प्रदेश अध्यक्ष बावनकुळे सांगणार नाहीत, तोपर्यंत या टिळेकरांना ते माहीत होणार नाही. त्यामुळे टिळेकरांच्या बाबतीत पर्यायानं भाजपाच्या बाबतीत असलेला असंतोष हा शमवण्याचं काम आता भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केलं पाहिजे. अन्यथा असंच जर राहिलं तर मी जे नावं घेतले आतापर्यंत या तमाम नेत्यांची सुद्धा टिळेकरांच्या त्या वक्तव्याला साथ आहे असं मला म्हणेल. त्यामुळे तुम्ही आता आपल्या वरिष्ठांचं किंवा वरिष्ठांनी त्यांना सांगून याची माफी लवकरात लवकर जर केली तर निवडणुकीमध्ये आपल्याला दिवस चांगले येऊ शकतात की जे तुमचे आमदार आमच्या समाजाच्या भरोश्यावर, बारी समाजाच्या भरोश्यावर जे मोठे झाले तर ते त्यांना जागा यावेळेस दाखवू शकतील की त्यांना विधानसभेत ठेवायचं की त्यांच्या गावात बसवायचं. मंडळी, टिळेकर यांच्या त्या वक्तव्यामुळे समाजामध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे बरंचसं नुकसान हे भारतीय जनता पक्षाचं होऊ शकते. मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटतो. तोपर्यंत नमस्कार.